मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, चौथ्या टप्प्यातल्या राज्यातल्या 11 जागांच्या लोकसभेच्या निवडणुकीतल्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर आता लक्ष लागलंय की कोणत्या मतदारसंघात कोणाचं पारडं जड असू शकतं, कोण कुठून बाजी मारू शकतो. टप्प्यात मराठवाड्यातल्या 3 लोकसभा मतदारसंघाचा समावेश होतो, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, beed आणि jalna लोकसभा मतदारसंघ आहेत. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि राष्ट्रवादीचे sharad pawar यांनी खैरेंच्या प्रचारार्थ सभा घेतल्या. तर महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde हे सलग 2 दिवस इथं तळ ठोकून होते. भाजपचे मंत्री अतुल सावे आणि केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी जरी भुमरे यांचा प्रचार केला असला तरी devendra fadanavis, अमित शहा किंवा भाजपच्या बड्या नेत्यांनी इथं सभा घेतल्या नाहीत. विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्यासाठी MIMचे खासदार ओवेसी यांची सभा झाली, तर वंचितचे उमेदवार अफसर खान यांच्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी सभा घेतली. त्यामुळे इथल्या होणाऱ्या या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलं असून चंद्रकांत खैरे हे उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीवर निवडून येणार असा दावा करत आहेत. तसंच shivsena शिंदेचे असणारे उमेदवार भुमरे यांच्या पाठीमागं महायुतीचे 5 आमदार असल्यानं त्यांचाही आत्मविश्वास गगनाला आहे. मात्र भुमरे यांच्या विरोधात दारूवाला उमेदवार अशी प्रतिमा निर्माण करण्यात ठाकरे गटाला यश आलं आहे. त्यामुळे इथून कोण बाजी मारणार याबद्दल आता चर्चा सुरू आहेत. मराठा आरक्षणाचा फटका कुणाला बसतो यावर देखील इथला निकाल ठरणार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे jalna लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार raosaheb danve आणि महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे यांच्यामध्ये इथली लढत होत आहे. केंद्रीय मंत्री आणि खासदार या नात्यानं गेल्या 5 टर्मपासून दानवे विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरं जात आहेत. तर अँटी इन्कम्बन्सी या मुद्द्यावर फोकस करत काळे यांचा प्रचार असणार आहे. काळे यांच्यासाठी काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांनी सभा घेतल्या नाहीत, तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनात कार्यरत असणारे mangesh sable हे देखील इथं अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. मराठा समाजाची मतं घेण्यात यशस्वी ते होतील असं देखील तज्ज्ञ आता सांगत आहेत. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे बहुचर्चित beed लोकसभा मतदारसंघ. beed मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार माजी मंत्री pankaja munde यांच्यासाठी धनंजय मुंडे हे तळ ठोकून आहेत. नुकतंच नितीन गडकरी, ajit pawar, छत्रपती उदयनराजे भोसले आदींनी पंकजा यांच्या प्रचारार्थ सभा घेतल्या. तर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे bajarang sonwane यांच्या प्रचारार्थ sharad pawar यांनी 2 सभा घेतल्या. त्यासोबतच या मतदारसंघात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असून जरांगे इफेक्ट इथं महत्वाचा असणार आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकारण या मतदारसंघात झालं असून bajarang sonwane यांनी pankaja munde यांच्या विरोधात वातावरण तयार केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मराठा आणि मुस्लिमांची एकगठ्ठा मतं ही bajarang sonwane यांच्या पदरात पडली असतील तर इथून ते यशस्वी होतील असं देखील राजकीय तज्ज्ञ सांगत आहेत. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ.
या मतदारसंघात महायुतीचे विद्यमान खासदार sujay vikhe पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे आमदार nilesh lanke यांच्यात हा सामना झाला. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा प्रचार nilesh lanke यांच्याकडून केला गेला असून ग्रामीण भागात बहुसंख्य लोक हे nilesh lanke यांच्या बाजूने दिसत होते, तर पदाधिकारी आणि नेते मात्र विखे यांच्या प्रचारात असल्याचं चित्र होतं. त्यामुळे सर्वसामान्य उमेदवार असणारे nilesh lanke यांनी sujay vikhe यांच्यासमोर आव्हान निर्माण केलं होतं. विखे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून भाजपाच्या बड्या नेत्यांनी सभा घेतल्या, तर nilesh lanke यांच्यासाठी sharad pawar, सुप्रिया सुळे, जयंत पाटील आदी नेत्यांनी अनेक सभा घेतल्या. त्यामुळे शरद पवारांच्या सहानुभूतीवर nilesh lanke बाजी मारतात की ऐनवेळी विखे डाव फिरवतात हेही आपल्याला लवकरच कळणार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजी आढळराव विरुद्ध sharad pawar गटाचे विद्यमान खासदार amol kollhe यांच्यात सामना झाला आहे. महायुतीचे बहुसंख्य आमदार हे आढळराव यांच्या पाठीशी आहेत. मात्र sharad pawar यांनी amol kollhe यांच्यासाठी सभा घेत चांगलंच वातावरण निर्माण केलं. शिवसेनेचे असणारे आढळराव यांनी ऐनवेळी अजित पवार गटात प्रवेश करत ही निवडणूक लढवली आहे. तर amol kollhe हे निष्ठावंत sharad pawar यांच्या मतदारसंघामध्ये सहानुभूती निर्माण करण्यात यशस्वी होतील की आढळराव विजयी होतील हे आपल्याला निकालाच्या दिवशी कळणारच आहे. अजित पवार आणि sharad pawar या दोघांसाठीही हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा ठरला आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ. महायुतीचे उमेदवार म्हणून murlidhar mohol विरुद्ध महाविकास आघाडीचे ravi dhangekar असा हा सामना आहे. murlidhar mohol यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री devendra fadanavis, चंद्रकांत पाटील, ajit pawar अशा महत्त्वाच्या बड्या नेत्यांनी सभा घेतल्या. तर रवींद्र धंगेकर यांच्यासाठी राहुल गांधी, udhav thackery, sharad pawar आदींच्या सभा झाल्या. फडणवीस यांनी पुण्यात तळ ठोकला असून पदाधिकाऱ्यांच्या त्या बैठका घेत आहेत. पुण्याची जागा महायुतीसाठी महत्त्वाची असून यासाठी जोरदार प्रयत्न आणि प्रचार होत आहे. तर सर्वसामान्य मतदारांमध्ये काय म्हणता पुणेकर, निवडून येईल धंगेकर अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे. एकूणच सोशल मीडियावर धंगेकर यांची हवा असली तरी बूथ पातळीवर मतदान घेण्यात कोण यशस्वी होतो हे आपल्याला निकालात पाहायला मिळेल. तसंच इथला अजित पवारांच्या पक्षांची ताकद देखील महत्त्वाची ठरणार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे विदर्भातला नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीच्या विद्यमान खासदार डॉक्टर hina gavit विरुद्ध महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार gowal padvi यांच्यात होत आहे. पाडवी यांच्या प्रचारार्थ शेवटच्या प्रचाराच्या दिवशी प्रियंका गांधी यांनी सभा घेत वातावरण निर्माण केल्याची चर्चा आहे. प्रियंका गांधी यांची अभूतपूर्व सभाही शेवटच्या दिवशी झाल्याचं बोललं जात आहे. तर डॉक्टर गावित यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, devendra fadanavis तसंच भाजपाच्या मोठ्या नेत्यांनी सभा घेतल्या. गावित ह्या तिसऱ्यांदा या निवडणुकीत असून त्यांच्या विरोधातल्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा केसी पडावी यांचे चिरंजीव gowal padvi घेतात का हे देखील पाहावं लागेल. आदिवासी समूहासाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात आदिवासींच्या प्रश्नाभोवतीच प्रियंका गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचा फोकस होता. 2014 पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या या मतदारसंघात भाजपनं आता मोठी ताकद निर्माण केल्याचं दिसत आहे. मात्र gowal padvi यांचा इथला डाव जिंकण्यात congress यशस्वी होईल की डॉक्टर गावित या हॅट्रिक साधतील याकडे आपल्याला बघावं लागेल.
यानंतरचा मतदारसंघ म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात shivsena विरुद्ध shivsena होणाऱ्या या सामन्यात विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यातील ही लढत होत आहे. shivsena फुटीनंतर बहुसंख्य आमदारांनी खासदार हे शिंदे यांच्याकडे गेले होते, तर मूळ शिवसैनिक आणि पदाधिकारी हे ठाकरे यांच्या सेनेत राहिले होते. उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीच्या आणि महाविकास आघाडीच्या संविधान बदलणाऱ्या भाजप विरोधी प्रचाराच्या मुद्द्याभोवती इथलं राजकारण हे महाविकास आघाडीनं केलं असून मोदींना पंतप्रधान तिसऱ्यांदा करायचं या प्रचाराभोवती महायुतीचा प्रचार राहिला आहे. eknath shinde त्यासोबतच devendra fadanavis, रामदास आठवले, विखे पाटील आदींनी लोखंडे यांच्या प्रचारासाठी सभा घेतल्या, तर बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आदी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी वाकचौरे यांच्या प्रचारार्थ सभा घेतल्या. तर वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते या देखील इथून लढत असून त्यांच्या उमेदवारीने नेमका कुणाला फटका बसतो हेही आपल्याला लवकरच कळणार आहे. लोकसभेच्या तोंडावर त्यांनी काँग्रेसमधून वंचितमध्ये प्रवेश केला होता. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे खानदेशातला रावेर लोकसभा मतदारसंघ. भाजप विरुद्ध sharad pawar राष्ट्रवादी यांच्यात हा सामना होत असून महायुतीच्या विद्यमान खासदार rakshya khadse विरुद्ध श्रीराम पाटील असा हा सामना होत आहे. यांच्या प्रचारासाठी भाजपाचे महत्त्वाचे नेते म्हणजे devendra fadanavis, गिरीश महाजन, बावनकुळे, नवनीत राणा आदींनी सभा घेतल्या. तर श्रीराम पाटील यांच्यासाठी sharad pawar, जयंत पाटील महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांनी सभा घेतल्या. एकनाथ खडसे यांच्या पुन्हा भाजपा प्रवेशामुळे इथली ताकद निश्चितच महायुतीची वाढली असून rakshya khadse या इथली बाजी मारतील की sharad pawar यांच्या मराठा कार्डमुळे श्रीराम पाटील विजयी होतील हे लवकरच कळणार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपाच्या smita wagh विरुद्ध shivsena उद्धव ठाकरे गटाचे करण पाटील यांच्यात सामना होत आहे. या मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी ठाकरे गटात प्रवेश करत भाजपला जोरदार धक्का दिला. मात्र इथलं स्थानिक वातावरण हे गिरीश महाजन विरुद्ध उन्मेष पाटील असल्यानं गिरीश महाजन हे smita wagh यांच्या प्रचारात आहेत. karan pawar यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांनी स्वतः सभा घेतली असून संजय राऊत आणि ठाकरे गटाच्या इतर नेत्यांनीही इथं सभा घेतल्या. smita wagh यांच्यासाठी उपमुख्यमंत्री फडणवीस, नितीन गडकरी यांच्या सभा झाल्या आहेत. त्यामुळे वाघ यांचा प्रचार हा विकासाचा मुद्दा आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं याभोवती फिरत आहे. तर karan pawar यांच्यासाठी उन्मेष पाटील यांचा विकासाचा मुद्दा, ठाकरे यांच्या सहानुभूतीचा मुद्दा याभोवतीच प्रचार आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीच्या शिंदे गटाचे उमेदवार विद्यमान खासदार shrirang barne विरुद्ध shivsena उद्धव ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्यात होत आहे. त्यामुळे इथली लढत ही shivsena विरुद्ध shivsena असून गद्दार की खुद्दार या भोवती ठाकरे गटाचा प्रचार आहे. खरं म्हणजे मावळच्या या रिंगणात ajit pawar यांच्या पक्षाची ताकदही त्यांचे पारंपरिक विरोधक असणाऱ्या बारणे यांच्या पाठीमागे आहे. गतवेळी ajit pawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा पराभव बारणे यांनी केला होता. मात्र यावेळी खुद्द ajit pawar यांनीच बारणे यांच्या प्रचारात उडी घेतल्याचं दिसत आहे.
तर संजोग वाघेरे हे उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचा मुद्दा घेऊन या प्रचारात उतरले आहेत. खरं म्हणजे अजित पवार यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते, कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभावासाठी अजित पवार हे प्रयत्न करत असून shrirang barne यांच्या पाठीमागे eknath shinde आणि अजित पवार यांची ताकद असल्याचं बोललं जात आहे. तर मागच्या 10 वर्षाच्या अँटी इन्कम्बन्सीचा आणि बारणे हे मतदारसंघात फारसे फिरले नाहीत या मुद्द्याभोवती ठाकरे गट प्रचारात उतरला आहे. खरं म्हणजे मावळ मतदारसंघाचा निकाल ह्या घाटातल्या मतदारातून होत असून आदित्य ठाकरे यांनी वाघेरे यांच्यासाठी इथं सभा घेतल्या आहेत. बारणे हे 10 वर्षांच्या विकासाचा मुद्दा तसंच डबल इंजिन सरकारचा मुद्दा उपस्थित करत मतदारांना साथ घालत आहेत. अजित पवारांची ताकद ही नेमकी किती प्रमाणात बारणे यांच्या मागे उभे राहणार आहे यावर बारणे यांचा विजय ठरणार असून वाघेरे हे त्यांच्यासाठी गद्दारी की खुद्दारी हा मुद्दा उपस्थित करत आहेत. तर मंडळी, या 11 जाग्यावर चौथ्या टप्प्यात मतदान झालं असून महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांचा पक्ष 4-4 जागा लढला असून congress 3 जागेवर निवडणुकीत उतरला होता. तर महायुतीकडून भाजप 7 जाग्यावर, शिंदे गट 3 जाग्यावर, अजित पवार यांचा पक्ष एका जागेवर निवडणूक लढवली असून या 11 पैकी 2 मतदारसंघात ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत झालेली आहे. 3 जागेवर भाजप विरुद्ध congress असा सामना झालाय, तर 3 जागेवर भाजप विरुद्ध sharad pawar यांच्या पक्षात लढत झाली आहे. तर एका मतदारसंघात sharad pawar विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत सामना झाला, तर केवळ एका जागेवर भाजप विरुद्ध ठाकरेंची सेना असा सामना झाला. या 11 मतदारसंघापैकी कोण बाजी मारेल, कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघातून मजबूत झालेला आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news Tapu.